अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव तुम्हाला मी वाचून दाखवते, कारण ताईंनी तो मेल केला आहे, जास्त मोठा नाही आहे, तरी पण कधी कधी काही काही शब्द किंवा काही गोष्टी तुमच्यासोबत सांगणं राहून जातं त्याच्यासाठी. तर चला अनुभवाला सुरुवात करूया. सर्वप्रथम ताई, मी शिवानी पांडुरंग पाटील, राहणार धायरी, पुणे. आता तो ध आहे की घ आहे माहिती नाही, मे बी धच आहे, घायरी, धायरी, धायरी, पुणे. स्वामींच्या उदीचा, ज्याला आपण अंगारा म्हणतो, त्याचा आलेला अनुभव. ताई, माझा मुलगा कुमार देवांश याचा वाढदिवस दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी प्रथम वाढदिवसानिमित्त आम्ही अक्कलकोटला दर्शनासाठी गेलो होतो. भाग्याची गोष्ट म्हणजे चोळप्पांच्या चोळप्पा महाराजांच्या घरातच महाराजांच्या वंशजांनी माझ्या मुलांच्या मुलाचे त्याच्या हाताने औक्षण केले आणि त्याला भेटवस्तू म्हणून पैसेसुद्धा दिले पैसे दिले आणि अंगाऱ्याची पुडीसुद्धा मला दिली आणि सांगितलं की हा अंगारा तुम्ही लावत जा. दर्शन घेऊन पुण्यात आलो आणि कळाले माझ्या दूधवाल्या मावशींची तब्येत खूप खराब आहे, त्यांना I C यूमध्ये ठेवले आहे. अधिक विचारणा केली असता असे कळाले की त्यांच्या मेंदूत तीन गाठी असून त्यातील दोन गाठी पिकले द पिकलेल्या आहेत, ज्याला आपण पू येणं म्हणतो. त्यांच्या मेंदूमध्ये तीन गाठी होत्या, त्याच्यातल्या दोन गाठी पिकलेल्या आहेत, त्याच्यातून पू त्या गाठींमध्ये पू झालेला आहे. मी कालपासून दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी अकरा गुरुवार सुरू केले आणि मी मला दिलेल्या त्या त्या उदीवर अकरा वेळा तारक मंत्राची सेवा केली आणि त्या उदी त्या दूधवाल्या मावशींच्या मुलाला हातात दिली व त्याला सांगितलं की ही उदी मावशींना लाव व त्यांच्या पिण्याच्या पाण्यात टाक. आणि ताई, झाला असा चमत्कार की आज दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी मावशी I C यूतून जनरल वार्डमध्ये शिफ्ट झाल्या आणि स्वामींनी पुन्हा एकदा खूप मोठी प्रचिती दिली. कालपर्यंत डॉक्टरांनी गॅरंटीसुद्धा दिली नव्हती त्या मावशींची, आज त्या I C यूमधून बाहेर आल्या. हा अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आता शिवानीताईबद्दल सांगायला गेलं तर त्यांच्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार, देवांशसारखा चमत्कार, ज्याला त्यासुद्धा स्वामी म्हणता, तो महाराजांनी त्यांना दिला आहे. लवकरच तुमच्यासोबत मी घेऊन येईल. तुम्हाला माहि माहिती आहे की आयुष्यात जे नशिबात नाही आहे ते सुद्धा महाराज देतात. कर्माचा फेरा कोणाला चुकलेला नाही, पण तुमचा विश्वास इतका प्रबळ असावा महाराजांवर की त्यांना तुम्हाला द्यायला भाग पडावंच लागतं. त्यांना तुम्हाला जे हवं आहे ते महाराज देतातच. ताईंनासुद्धा मुलगा हा महाराजांच्या कृपेनेच झाला आहे. जिथे सगळे दरवाजे बंद होतात तिथून तर खरी स्वामी लीला सुरू होते. कलियुग आहे, एकविसावं शतक आहे, महाराज आहे, महाराज आहे. लोकांना वाटतं की कोण महाराज, काय महाराज. त्याच्यासाठी थोडीशी स्वामी भक्ती करावी लागते. त्याच्यासाठी आपलं मन साफ असणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी कोणाचं तरी काहीतरी चांगलं व्हावं ही बघण्याची सुद्धा जिज्ञासा असते. ताईंच्या मुलांना मुलाचं जेव्हा औक्षण झालं त्यांनी मला सांग सांगितलं होतं, औक्षण झाल्यावर त्यांना ती उदी आली. बघा, ती उदी कदाचित महाराजांनीच त्यांना दिली आणि त्याचा चमत्कार इकडे बघायला मिळाला. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं, तर तुम्हाला मी शॉर्टकट शॉर्टकट सांगते. एक ग्लास घ्या, त्या ग्लासवर पाणी घ्या, पाण्यावर असा हात ठेवायचा. हात ठेवल्यावर अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं. तारक मंत्राचं पठण केल्यावर तुमच्या घरात रक्षा असेल, उदी असेल, रक्षा थोडीशीच घ्यायची आहे, चिमूटभर घ्यायची आहे, ते त्याच्यात पाण्यात टाकायची आणि त्या मुलाला, कोणी आजारी व्यक्ती असेल त्यांना द्यावी. नक्कीच चांगला परिणाम बघायला मिळेल. पण त्याच्या आधी तुमच्यावर श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे. कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा असणं महत्त्वाचं असतं, अंधश्रद्धा नाही. आणि स्वामी मार्ग आहे हा अंधश्रद्धेचा मार्ग नाही, हा श्रद्धाचा आहे. तुमचे कर्म असतात, कर्मानुसार फळ मिळत असतं. पण एवढंच आहे, स्वामी मार्गात आल्यावर त्या कर्माची तीव्रता आणि त्या भोगाचा प्रभाव खूप जास्त कमी होतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.